जिल्हा परिषदेच्या प्रचारासाठी बारामतीला चाललेल्या विमानाचा अपघात होऊन राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा आज सकाळी दुर्दैवी मृत्यू झाला. अजितदादा पवार यांच्यासोबत अन्य पाच जणांचाही या अपघातात मृत्यू झालाय. आज अजितदादा पवार यांच्या अपघाती मृत्यूचं वृत्त कळताच राज्यभर शोककळा पसरली आहे. राज्यात दुखवटा जाहीर करण्यात आला असून शासकीय सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. जिल्हा परिषदेच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे आज सकाळी मुंबईहून बारामतीला चालले होते. सकाळी आठ वाजून दहा मिनिटांनी विमान मुंबईतून उडालं. हे विमान चाळीस मिनिटात बारामती विमानतळ परिसरात पोहोचलं. पायलटनं लँडिंग करत असतानाच हे विमान धावपट्टीवरून काही अंतर दूर जाऊन क्रॅश झालं. त्यामुळं स्फोट होऊन विमानाला आग लागली. या अपघातात नामदार अजितदादा पवार यांच्यासह पाच जणांचा जागीच मृत्यू झाला. या अपघातात उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा मृत्यू झाल्याचं वृत्त कळताच राज्यावर शोककळा पसरली. राज्यामध्ये शासकीय सुट्टी जाहीर करण्यात आली, तर महाराष्ट्रात तीन दिवसांचा दुखवटा जाहीर करण्यात आलाय. त्यांच्या पार्थिवावर गुरुवारी सकाळी अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत.